जय सद्गुरू फ्रेंड, तुमचं प्रियांका रेसिपी हेल्दीमध्ये चॅनलवर स्वागत आहे. आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत, जी कधी कडू लागणार नाही आणि आपल्या आरोग्यासाठी खूप उत्तम असणार आहे. आज आपण अशी कारल्याची भाजी बनवत आहोत जे की लहान मुलं पण आपली भाजी खूप छान आवडीने खातील. त्यासाठी आपल्याला टॅमॅटो, लसूणच्या 10-12 पाकळ्या, एक मोठं टॅमॅटो आणि कांदा चिरलेला आणि आपल्याला खोबरं लागणार आहे किसून 2 चमचे. आपल्याला कारल्यामध्ये मीठ टाकून हलवून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आपली बारीक चिरलेली कारली आहेत. आता खोबरं आपण खलबत्त्यामध्ये वाटायला घेतलेलं आहे. लसूण, खोबरं, अद्रक आणि हे आपण आता वाटून घेऊ. मिक्सरच्या जवीपेक्षा खलबत्त्यातले छान लागतं, त्यामुळे मी खलबत्त्यातच वाटून घेणार आहे. तुम्हाला कुठं आवडतं, खलबत्त्यात की मिक्सरमध्ये काढलेलं आवडतं ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आमची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी काही पैसे लागणार नाहीत तुम्हाला. आपण असं व्यवस्थित खोबरं बारीक करून घेणार आहोत आणि छान बारीक असं करून घेतलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. असं मी तेल ओतून घेतलेलं आहे. भरपूर तेल ओतायचं आहे आणि परत आपल्याला जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण, अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि आपण असं परतून घेणार आहोत. असं व्यवस्थित भाजले गेल्यानंतर कांदा टाकून घेतलेला आहे. कांदाही परतून घेतलेला आहे. आता आपण यात टमॅटो टाकून घेणार आहोत आणि याला पण व्यवस्थित फ्राय करणार आहोत तेल सुटूपर्यंत. अशा पद्धतीने व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये घरी बनवलेले काळं तिखट टाकून घेतलेले आहे. हळद थोडीशी टाकून घेतलेली आहे. काळे तिखट खडे खडे असल्यासारखे आहे, त्यामुळे मी यातच उलताण्यानं फोडून घेणार आहे. तुम्ही खालीच बारीक करून घेतल्यावरती चालेल, पण मी याच्यामध्ये टाकून तेलामध्येच उलताण्यानं फोडून घेत आहे. आता असंच परतून घेणार आहोत आपण, असं व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये मी माझी एक सिक्रेट वस्तू टाकणार आहे, त्यामुळे आपल्या कारल्यात कडूपणा राहणार नाही. आणि अशी सिक्रेट वस्तू ही आहे साखर. थोडीशी साखर टाकणार आहोत आपण, अर्धा चमचा, आणि हलवून घेणार आहोत. आता आपल्याला कारले पिळून यामध्ये टाकायचे आहेत. आपले कारले पिळून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये सगळे टाकणार आहोत कारले पिळून अशा पद्धतीने सगळे. मिठामुळे याला पाणी सुटते आणि ते आपल्याला पाणी पिळून काढायचं आहे आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं असं फ्राय करून मस्त थोडासा पाण्याचा शितोडा देऊन वाफलण्यासाठी ठेवणार आहोत ताट झाकून. आणि मग थोड्या वेळानेच आपली भाजी अशी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपली भाजी अशी तयार झालेली, लहान मुलंसुद्धा चाटून पुसून खातील. आता असं मी ताट वाढून घेतलेले आहे आमच्या पतिदेवांसाठी. बघा ही कारल्याची भाजी.